हॅलो नमस्कार. टिफिन जर करत असाल तर मुलांच्या पोटामध्ये कडधान्य जास्त जायला हवे आणि कशा प्रकारे कडधान्य त्यांच्या पोटामध्ये गेले पाहिजे अशाच प्रकारची एक recipe आज तुमच्यासमोर मी करून दाखवत आहे. तुम्ही नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. इथे मी दोन वाटी तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ तुम्ही कोणतेही घ्या. अर्धी वाटी आपल्याला हरभरा डाळ घ्यायची आणि अर्धी वाटीत आपल्याला उडदाचा सोला घ्यायचा आहे आणि पाव वाटी आपल्याला मुगाचा मुगाची डाळ मुगाची डाळ थोडी कमी वापरली आहे. आणि सगळं धान्य आपल्याला कसं छान दोन पाण्याने धुवून घ्यायचं आणि मी दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून आपल्याला मी फक्त पाच तास ही डाळ भिजवली आहे, जास्त वेळ भिजवली नाही. सकाळी नऊ वाजता टाकली आणि दोन वाजता मी उपसूनसुद्धा काढलेली आहे. आता पूर्ण पाणी मी फेकून दिलं आहे आणि नंतर काय करायचं आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून आपल्याला बारीक करायचं आहे. उरलेली डाळ तांदूळ मी तसंच बारीक करून घेणार आहे आणि ते सुद्धा मिश्रण एकत्रच करून घेणार आहे. आता सगळं मिश्रण आपलं आता एकत्र झाल्यानंतर पटकन चमच्याने आपल्याला फिरवून घ्यायचं आणि नंतर काय करायचं त्याला आपल्याला थोडं पाणी टाकून आता, कारण मिक्सरच्या पॉटमध्ये बरंच लागलेलं आहे पण थोडं पाणी टाकून मी परत त्यामध्ये टाकत आहे आणि इतकं पातळ आता भिजवलेलं आहे आणि नंतर त्याला आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता इथे दोन वाजता मी झाकून ठेवलेलं आहे तर रात्री आठ वाजेपर्यंत. बघा आठ वाजता रात्रीचे आठ वाजलेले आहे आणि आठ वाजता मी हे मिश्रण बघितलं, अतिशय चांगलं फुलून आलेलं आहे. एकाच दिवशी टाकलं आणि त्याच रात्री मी आप्पे केलेले आहे. अतिशय कमी वेळामध्ये हे आप्पे बनवले आहे. आणि नंतर काय करायचं आपल्याला त्यामध्ये कांदे टाकलेले आहे, कोथिंबीर टाकायचा भरपूर प्रमाणामध्ये आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची किंवा तुम्हाला अजून काही त्यामध्ये टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. थोडं मीठ टाकायचं, हळद टाकायची आणि धणे पावडर अर्धा चम्मच आणि अर्धा चम्मच थोडंसं तिखट, तिखट आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही परत त्यामध्ये टाकू शकता. आता सगळं जिन्नस आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे, पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि लगेच आपल्याला आप्पे पात्र गॅसवर ठेवून लगेच आपल्याला आप्पे करायचे आहे. परंतु मी अर्ध एका भांड्यामध्ये काढलं आहे, अर्ध बाजूला ठेवलेलं आहे आणि अर्ध्या ह्याच्यामध्येच मी थोडासा इनो टाकला आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आणि जस्ट आपल्याला आप्पे करायचे आहे.
पूर्ण मिश्रण मात्र आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आप्पे पात्र गरम झाल्यानंतर त्यामध्ये तेल टाकायचं आपल्याला आणि पूर्ण आप्पे त्या याच्यामध्ये आपल्याला साच्यामध्ये टाकायचे आहे आणि झाकण ठेवायचं. जोपर्यंत वरची बाजू पूर्ण ड्राय होत नाही तोपर्यंत आपल्याला काढायचं नाही आणि मध्यम मिडियम आचेवरच आपल्याला आप्पे करायचे आहे आणि सगळं करून घ्यायचं आणि आप्पे आपल्याला पलटून घ्यायचे आहे. बघा इतके सुंदर आणि छान होतात, वरून कुरकुरीत होतात आणि नरमही होतात. आणि अशा पद्धतीने तुम्ही आप्पे नक्की करून बघा. बघा मी तुम्हाला दाखवत आहे, याचप्रमाणे सगळे आप्पे आता आपल्याला करून घ्यायचे आहे. आता कसं टिफिनमध्ये कसं रोज रोज पोळीसुद्धा मुलं न्यायला बघत नाही, म्हणून अशा वेळेस काय करायचं, आपण वेगळं काहीतरी करून जरी दिलं ना तरी त्यांच्या पोटामध्ये कडधान्य भरपूर प्रमाणामध्ये जातात आणि मुलं नक्की आवडीने खातात. असं जर तुम्ही करून दिलं ना नक्की मुलं आवडीने खातात आणि टिफिनसुद्धा फिनिश होतील. बघा किती टम फुगलेले आहे आणि अतिशय सुंदर असे झालेले आहे. परफेक्ट प्रमाण मी सांगितले आहे त्याचप्रमाणे तुम्ही करा, नक्की तुम्हालासुद्धा आप्पे जमेल. आणि आता डब्यामध्ये आपल्याला भरायचे, एका साईडला मी आप्पे भरलेले आहे आणि त्याच्यामध्ये टमाटर सॉस ठेवलेला आहे. आता तुम्ही आता फळ देऊ शकता, परंतु मी पेन खजूर दिलेले आहे आणि दोन तीन बदाम दिलेले आहे. असा पौष्टिक आणि हेल्दी असा आज टिफिन मी तुम्हाला करून दाखवला आहे. कसा वाटला नक्की कळवा.
आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.